नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, बहुजन सौरभचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशातल्या महत्त्वाच्या घडामोडीकडे बघू. आज बिहार राज्यात नितीशनी तिथले जे मुख्यमंत्री होते त्यांनी रिझाईन केलं आणि पुन्हा त्यांनी नवव्यांदा शपथ घेतली. 2 दिवस सातत्यानं संपूर्ण TV चॅनलवरती ह्याच बातम्या होत्या की का केलं तसं, काय झालं, कारण इंडिया या मोठ्या गठबंधनाचे ते मुख्य सूत्रधार होते आणि अशी कोणती मजबुरी आली किंवा BJPने असे काय त्यांना हे केलं की जेणेकरून त्यांनी सर्व संपूर्णपणे दिल्लीला सरेंडर झालं. अनेकदा असं बोलल्या गेलं की कुठली तरी लाल डायरी सापडली आणि त्याच्यामध्ये नितीश कुमार अडकल्या गेले आणि त्यांना दिल्लीने ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला असेल बहुधा, असा काहीतरी अशा अनेक वेगवेगळे तर्क लावले गेले. परंतु असं मोठ्या एखाद्या गटातनं जर दुसऱ्या गटामध्ये आपण जातो आणि एवढे मोठी जबाबदारी घेऊन आणि झटकन ती जबाबदारी आपण संपवून दुसरीकडे जातो, त्याच्यात सर्व लोकांना धक्का आणि आश्चर्य वाटते. RJD Lalu Prasad यादवची जी मुख्य पार्टी आहे त्याच्यात सर्वात जास्त होय त्यांच्याकडे आमदार आहेत आणि आता त्या राज्यपालांनी तर ज्यांना शपथ दिली, परंतु आता बहुमत त्यांना सिद्ध करावं लागेल आणि बहुमत सिद्ध करताना अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने तर्क लावत आहेत. RJDचे आपला जनता युनायटेडचे 45 खासदार आज आमदार आहेत आणि लालू प्रसाद यादवही काही ते फोडाफोडीचं राजकारण करण्याच्या ह्याच्यातही तेही माहीर आहेत आणि दीर्घकाळातला त्यांचा अनुभव होता, त्याच्यामुळे ते काहीतरी मोठी गडबड होईल आणि तेजस्वी यादव पुन्हा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय होऊन यांनी तर इथपर्यंत सांगितलं की जनता दल युनायटेडला यावेळेस ती पूर्ण बिहारमधून संपून जाईल, नितीश कुमारची जी पार्टी आहे ती. फार विचित्र आहे, याच्यावरती तुम्हा आम्हा सर्व लोकांना थोडासा विचार करावा लागेल. मी आज एक बुद्धाची क्लिपही दाखवणार आहे आणि बुद्धांनी स्पष्ट केलं की जोपर्यंत तुमचा लोकांशी संपर्क आणि लोकांना तुम्ही जोपर्यंत आपलं स्वतःचं समजत नाही तोपर्यंत राजकारण करू नये. लोक राजकारण फक्त पैसा कमवणे, प्रतिष्ठा मिळवणे, लोकांना मोठेपण दाखवणे याच्यातच सर्वात जास्तीत जास्त आपला वेळ खर्च करतात.
एक सुंदरशी क्लिप तुम्हाला दाखवणारच आहे. याच्या आधी आज आम्ही एक छोटीशी क्लिप पुन्हा दाखवू की आजच्या राजकीय घडामोडीमध्ये लोक जे कशा पद्धतीचे वागतात आणि कशा कशा पद्धतीने आंबेडकरी जनता त्याच्यावरती भुलते किंवा त्याच्यावरती विश्वास टाकते आणि तो किती मोठा विश्वासघात करतात. एक सुंदरशी एक क्लिप मराठीतली आज तुम्हाला आम्ही ते दाखवणार आहोत. तुम्ही स्वतः त्याच्यावरती निर्णय घ्या. प्रामुख्यानं ती प्रकाश आंबेडकरची आहे. मला त्याच्यात काही फारसा रस नाही, परंतु ज्या ज्या लोकांना जे जे अनुभव आले, आम्हाला पण आले, पण त्या अनुभवाच्या आधारावरती आंबेडकरी समाजांना जागृत करणं हे आमचं काम आहे आणि ते करत राहू आम्ही. निर्णय तुम्हाला घेण्याचा आहे. त्याच्यामुळे मी कालच्याही क्लिपमध्ये तेच तुम्हाला सांगितलं की आंबेडकरी समाज एक आम्ही धन्य आहोत की एका बाबासाहेबांनी आम्हाला जी दिशा दिली त्याच्यामुळे आम्ही कोणाची लिडरशिप ॲक्सेप्ट केलेली नाही. बाबासाहेब म्हणजे शेवटचे पहिले आणि शेवटले राजकारण आम्ही त्यांना आदर्श मानतो, त्याच्यापेक्षा कोणालाही आम्ही आदर्श मानत नाही. पण तो किती जवळ असो, प्रकाश असो की अजून कोणी असो. तर ही एक सुंदरशी क्लिप तुम्हाला दाखवू आम्ही आज, ती बघूया क्लिप.
आंबेडकर येणार की नाही, त्यांनी पत्र पाठवलं, त्यांच्या प्रवक्त्यांनी पत्र पाठवलं काँग्रेस पक्षाला, आम्ही येणार आहोत वगैरे वगैरे. तेव्हापासून मी माझे जे चॅनल आहे निखिल वागळे ओरिजिनल, यावर 3-4 व्हिडिओ केले आणि माझी अशी भूमिका होती की प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत मानाचं स्थान मिळालं पाहिजे. त्यांची 4% मतं आहेत गेल्या विधानसभेची, ती महाविकास आघाडीच्या मतामध्ये जर ॲड झाली तर महाविकास आघाडीचाही फायदा होईल आणि वंचितचाही फायदा होईल. सतत हे माझी भूमिका पहिल्यापासून हीच आहे की जर तुम्हाला मोदींचा मुकाबला करायचा असेल तर सर्वांनी एकत्र येऊन लढायला पाहिजे. पण हळूहळू माझ्या लक्षात असं यायला लागलं की प्रकाश आंबेडकर म्हणतायत आम्हाला यायचं आहे, यायचं यायचं आहे, पण दुसऱ्या बाजूला ते एक तिकडंबाजी करतायत, चालबाजी करतायत. याचं कारण, जर मला एखाद्या मुलीशी लग्न करायचं आहे तर त्याचं काहीतरी प्रोसिजर आहे ना. मी त्याच्या घरच्यांना भेटीन किंवा तिला सांगेन माझं प्रेम आहे, अमुक आहे तमुक आहे. मी नुसतीच पत्र नाही लिहित बसणार भलत्याच लोकांना, तिच्या मामाला, काकाला, याला त्याला. प्रकाश आंबेडकरांनी त्यांना जर यायचं होतं तर पहिलं पत्र त्यांनी स्वतः लिहायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. ते त्यांनी लिहिलं नाही, ते त्यांनी आपल्या माणसाला लिहायला सांगितलं. हे राजकारण होतं. त्यानंतर आजपर्यंत म्हणजे तुम्हाला युती करायची आहे की नाही, आघाडी करायची आहे की नाही, तर आता अनेक लोकांचं असं म्हणणं आहे, जाणकारांचं असं म्हणणं आहे, प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीबरोबर आघाडी करायचीच नाही आहे, त्यांचं भाजपबरोबर डील झालेलं आहे आणि ते जरी आता महाविकासबरोबर आले तरी आत राहून गडबडी करतील असा संशय काँग्रेसवाल्यांना सुद्धा आहे. आता परवाचा नाना पटोलेचा प्रसंग, नाना पटोलेंनी काय केलं? नाना पटोले एकट्यांनी काय नाही केलं, जयंत पाटील, नाना पटोले आणि तिसऱ्या कोणाची, संजय राऊत, तिघांनी सहीनी पत्र दिलं.
संजय राऊत,
यात गैर काय होतं? प्रकाश आंबेडकर आंबेडकर असले तरी ते राज्य पातळीवरचेच नेते आहेत, 4% मतांचे धनी आहेत. ते बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण तुम्हाला जर फॅसिझमचा पराभव करायचा असेल तर तुमच्याकडे एक किमान नैतिकता पाहिजे.
ती नैतिकता प्रकाश आंबेडकरांच्या राजकारणामध्ये 1990 पासून दिसलेली नाही. प्रकाश आंबेडकर कायम अशा प्रकारे दबावाचं, ब्लॅकमेलिंगचं राजकारण करतात. त्यांनी यावं म्हणून मी सातत्याने भूमिका घेतली. आता मला असं दिसतंय की त्यांना यायचंच नाही आहे महाविकास आघाडीत. ते नुसतंच काहीतरी पत्रबाजी करतायत किंवा येतो म्हणून सांगून येत नाही आहेत. मी महाविकास आघाडीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांशी बोललेलो आहे, सर्व टॉपच्या नेत्यांशी, आणि मी हे सांगतो खात्रीलायकरित्या की आज अगदी उद्धव ठाकरेंचाही प्रकाश आंबेडकरांवर विश्वास उरला आहे की नाही याविषयी मला संशय आहे. कारण म्हणणं असं आहे या लोकांचं की प्रकाश आंबेडकरांना आम्ही घ्यायला तयारच आहोत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रकाश आंबेडकर आपल्याला किती जागा पाहिजेत हे सांगतच नाहीत. या क्षणापर्यंत प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा आपल्याला किती जागा पाहिजे ते सांगितलं नाही. त्यांनी 12 जागा मागितल्या, 48 पैकी 12 जागा.
बरोबर.
वंचितची ताकद आहे का 12 जागांची? 4% मतं आहेत, 12 जागा त्यांना मिळू शकत नाही. गेल्या वेळेला यांनी हेच केलं होतं, आधी 12 जागा मागितल्या, नंतर 24 केल्या आणि तोडून टाकलं. 12 जागा मागितल्या, वंचितला फार तर 3 ते 4 जागा मिळू शकतात माझ्या अंदाजाने, आणि त्याच्यात 3 ते जिंकतील. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना सुद्धा खासदार होता येईल. इतकी वर्ष ते खासदार झाले नाही आहे. पूर्वी VP Singh यांनी त्यांना नेमलं राज्यसभेत म्हणून खासदार झाले होते, परंतु त्यांना मला असं वाटतं टोटल ब्लॅकमेलिंगचंच राजकारण करायचं आहे, त्यामुळे ते हे सगळे खेळ खेळत आहेत असा माझा संशय आहे. मी अत्यंत संतप्त आहे, कारण आंबेडकरांच्या वारसांनी अशा प्रकारे अप्रत्यक्षरित्या फॅसिझमला साथ द्यावी हे अत्यंत अयोग्य आहे. प्रकाश आंबेडकरांनी का नाही सांगितलं किती जागा मला पाहिजेत? सांगा ना. 12 जागा तर तुम्हाला मिळूच शकत नाही. तुमची ताकद काय आहे? 4% मतं आहेत तुमची. तुम्हाला फार फार तर मी तर म्हणतो त्यांना 6 जागा द्या, 3 निवडून येतील त्यांच्या, 3 पडतील, पण 3 तर खासदार येतील. प्रकाश आंबेडकर स्वतःही खासदार बनू इच्छित नाही आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही संधी देऊ इच्छित नाही. ही ट्रॅजेडी आहे.
आज पुन्हा आता एक बुद्धाची क्लिप बघूया.
जैसे कि आप सबको ज्ञात है, सिद्धार्थ गौतम बुद्ध कपिलवस्तु से प्रस्थान से पहले महाराज शुद्धोधन के आग्रह से हमारी जिज्ञासाओं का समाधान करेंगे.
शाक्य नरेश महाराज शुद्धोधन एवं शाक्य मुनि बुद्ध पधार रहे हैं.
शाक्यमुनि बुद्ध की, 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 शाक्यमुनि बुद्ध की.
बुद्ध, सभी शाक्य राजा आपका स्वागत करते हैं.
राजनीतिक जीवन में अर्थात प्रजा का शासन करने में आपका मार्ग हमें कैसे जागरूक कर सकता है?
शासन ना करके।
कृपया विस्तार से समझाएं।
पहला भाव जो आपको आपके अंतर से खोना है वो है आपका अपना शासक भाव, और जो भाव आपको अपने अंतर में जगाना है वो है मैत्री, पिता, भ्राता का भाव। कर्म के चक्र से यदि आप राजा बने हैं तो केवल इसीलिए कि आप अपनी प्रजा की आंखों के अश्रु पहुंच सकें, उनके दुखों को दूर कर सकें। यही कृत्य आप अपने घरों में हर दिन करते हैं पिता बनकर। तो फिर आप सब ये भाव शासक बनकर क्यों नहीं करते? क्योंकि आप स्वयं को प्रजा से भिन्न समझते हैं, इसीलिए आप सब पूछते हैं कि जागृत शासक कैसे बने। ये प्रश्न आप तब नहीं पूछते जब आप पिता बने थे कि हम पिता कैसे बने, क्योंकि वहां अपनत्व का भाव है। तो इसी भाव को और विस्तृत करें। सभी अपने हैं, सभी के दुख अपने हैं, सबको न्याय और आनंद देने का जो ये मार्ग आप सबको प्राप्त हुआ है उसे व्यर्थ ना गवाएं। शारीरिक रोगों और मानसिक दुखों से तो जन जन पीड़ित है, पर उनको आप सामाजिक न्याय देकर उनके जीवन को सुखमय तो बना सकते हैं।
मैं इस क्षण को कदापि नहीं भूल सकता। आपने मुझे जगाया है। शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की।
आज आपने हमारे बंद हृदय का द्वार खोल दिया।
आपका सूर्य जहां जहां चमकेगा वहां हर्ष और उन्नति परछाई बनकर आपके पीछे आएगी। आप स्वयं शाक्य के महाराज बनकर हमारा नेतृत्व करें तो जन जन का हित होगा महात्मन।
आप हमें धन्य करें शाक्य मुनि बुद्ध।
आप महाराज बने तो शाक्यगण की वृद्धि हो।
आप हमारा नेतृत्व करें, आप हमारे राजा बने। हाँ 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 हाँ, हमारे राजा बने। हाँ हाँ,
हमारे राजा बने। हाँ हाँ, आप हमारे राजा बने।
आप ये सिंहासन के योग्य हैं। मैं इसी क्षण आपको कपिलवस्तु का महाराज घोषित करता हूं।
शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की, शाक्यमुनि बुद्ध की।
आभार आप सबका। आप सभी मुझे शाक्य का महाराजा बनाना चाहते हैं। धर्मयुक्त राजनीति का पालन करते हुए प्रजा का भला करना चाहते हैं। क्या आप लोग ये नहीं चाहते कि मैं इसी प्रकार समस्त मानव जाति का कल्याण करूं? यदि मैं शाक्य महाराजा बना तो केवल शाक्य गणतंत्र तक ही सीमित रह जाऊंगा, परंतु अब सारी मानव जाति मेरी है। मैं समस्त मानव जाति का हूं। मैं हर राजा, हर सम्राट से मिलूंगा, उन्हें धर्म के मार्ग का पालन करते हुए राजनीति करने को कहूंगा। अब मुझे आज्ञा दें पिताश्री।
शाक्यमुनि बुद्ध की, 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 शाक्यमुनि।
आणि आता नेहमीप्रमाणे आपण बहुजन सौरभच्या दैनिक सोमवार 29च्या बातम्याकडे वळूया. बातम्या आज प्रामुख्यानं नितीश कुमार नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री, अशा पद्धतीची ती बातमी सर्वच ठिकाणी टाकलेली आहे. जनता दल युनायटेडचे 45 फक्त आमदार आहेत आणि RJDचे 79 आहेत आणि भाजपचे 78 आहेत. आता बघू, जरी राज्यपालांनी त्यांना स्वीकारलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही बनवा, तर अशा सिच्युएशनमध्ये आता रस्साखीच होणारच आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या दिवसात काय काय घडामोडी होईल ते बिहारच सर्व ठरवेल. त्याच्याच खाली आज आम्ही दुसरी एक बातमी लावलेली आहे. एका जयपूरमधली एक बातमी आहे, विद्येची देवी सरस्वती नाही सावित्रीबाई फुले. हा व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल झाला आणि त्या शिक्षिकेला त्या गावातील सर्व लोकांनी सांगितले की तुम्हाला सरस्वतीचा फोटो ठेवावा लागेल, परंतु तिने सांगितलं की सरस्वती कोण आहे ती आम्ही ओळखत नाही. अशा पद्धतीची बातमी अत्यंत धाडस करून त्या बाईनी टीचरनी ते वक्तव्य केलेलं आहे. व्हायरल मोठ्या प्रमाणात झाला. वाचणे म्हणजे पाहण्यासारखं आहे आणि वाचण्यासारखी बातमी आहे. थंडीच्या कडाळ्यातून राज्याची सुटका नाही. सातत्यानं नागपूर आणि विदर्भामध्ये कडाक्याची थंडी आहे, हे तुम्हा सर्व लोकांना अनुभवत आहे आणि ती सर्व उत्तर भारताच्या तिकडच्या वाऱ्यामुळे झालेली. आज सकाळपासून थंड वाराही सुरू होता. त्याच्या शेजारची बातमी आम्ही लावलेली आहे. असे सुरू राहिले तर आपण स्वतंत्र गमावू, प्राध्यापक श्याम मानव. अत्यंत बरोबर आहे. समजा ज्या पद्धतीने BJP हे करताय, उद्या असं नको व्हायला की आमचे आमचे राज्य आम्ही वेगवेगळे करतो म्हणून जर ह्या देशाचे विभाजन झालं तर त्याच्यासाठी दुसरं तिसरं कोणी जबाबदार राहणार नाही. म्हणून आज सर्वांची जबाबदारी आहे की आम्ही रस्त्यावरती येऊन स्वतंत्र टिकवावं. अत्यंत सुंदर ती बातमी आज आम्ही लावलेली आहे. तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. मनोज जरांगे, मराठ्यांचं आरक्षण OBCचं ओढून मराठ्याचं OBCचं आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी जे प्रमाणपत्र केले, परंतु लॉफुली अत्यंत चुकीचं आहे ते. आणि त्यांनी जोपर्यंत नोटिफिकेशन निघत नाही, तुमची घटना पूर्ण कंप्लीट करत नाही, तोपर्यंत मी आमरण उपोषणावरतीच राहील, अशा पद्धतीची मी माझं आंदोलन सुरू राहील, अशा पद्धतीचं मनोज जरांगेचं वक्तव्य आहे. ते पण आम्ही तिथे लिहिलेलं आहे. एक अत्यंत खाली आम्ही बॉटममध्ये एक न्यूज लावलेली आहे. संपूर्ण कुटुंबाच्या इच्छा मरणाची केरळमधील दाम्पत्य सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात. त्यांचे दोन मुलं एक दुर्मिळ आजाराने इतके त्रस्त आहेत आणि त्यांची परिस्थिती अत्यंत हालाख्याची झाल्यामुळे त्यांनी एक सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका लावली की बाबा आता आम्हाला आमची इच्छा नाही जगण्याची, आमचे पोरं असे, आम्ही असे, आमचं सर्व काही झालेलं आहे. आणि केरळच्या हायकोर्टामध्ये त्याच्यावरती काय निकाल होईल अजूनपर्यंत नाही, परंतु इच्छा मरणासाठी त्यांनी ते केलेली ती एक बातमी आम्ही महत्त्वाची लावलेली आहे. या देशामध्ये असे असे प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्याबद्दल तुम्हा लोकांना विचार करायला हवा लागेल. आज आम्ही पान 4वरती विरासत बचाव अभियानाअंतर्गत 25 बौद्ध स्थळांना लागला शोध. अनेक संशोधक मात्र करतायत आणि बौद्ध कालातील जे जे काही स्थळं होते त्याचं संशोधन मात्र करतायत. एक संवाद मित्र, एक आमची ज्योत्स्ना बनसोड हिचं बातमी आहे नागपूरची, अत्यंत चांगली आणि आंबेडकरी समाजासाठी महत्त्वाची बातमी. धम्मप्रचाराची आदर्श जीवन जगणे गरजेचे, बनते नागदीपनकर आमचे डायरेक्टर आहेत बहुजन सौरभचे, त्यांची बातमी. स्लममध्ये सालईमध्ये धम्म मेळावा, सालई गावामध्ये मोठा धम्म मेळावा झाला. गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध खासदार प्रफुल्ल पटेल. भगवान बुद्धाच्या मध्यम मार्गांचा अवलंब केल्यानेच दुःखातून मुक्ती, डॉक्टर मानकर. एक अत्यंत नागपूरची बातमी आहे, आमचे मित्र मानकर यांचं एक अत्यंत महत्त्वाची ती त्यांचं वक्तव्य आहे. शहरात 75व्या प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. संविधान परिवार नागपूर, BRSP Nagpur, Sarvodaya महाविद्यालय प्रजासत्ताक दिन साजरा. प्रजासत्ताक कष्टकऱ्यांच्या सोबतीची गरज. कोराडी ग्रामपंचायत बार्टीत संविधान घेऊन पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान. बसपाने काढली गणतंत्र रॅली. अशा पद्धतीच्या अनेक घटना आहेत. आज आम्ही एक वाढदिवसाच्या आहेत, निशिकांत मानवटकर यांची मुलगी आमच्याकडे स्टाफ आहेत, असिस्टंट एडिटर आहेत ते. डिजिटल मीडिया संघटनेतर्फे चिंदी चकच्या वर्षा लांजेवार यांना महागौरव पुरस्कार. आज बघूया आपण पान 3 वरती 2 वरती आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. औचित्य OBC आरक्षणाच्या दुपट्ट्याच्या अपहरणाचे, म्हणजे जे ज्या पद्धतीने OBCचं आरक्षण ज्या हिसकावून चाललेले ते मराठा समाजातील लोक, परंतु त्यांना एवढी हिंमत नाही की 50% जे आरक्षण आहे जनरलसाठी, ब्राह्मणांसाठी जे पूर्णपणे ते हे करतात तिथनं घेण्याची त्यांना भीती वाटते, परंतु OBCच्या याच्यातनं मात्र त्यांना ते आरक्षण पाहिजे, अशा पद्धतीचा ते लेख आहे. आंबेडकरी चळवळीतील महाप्राण जोगेंद्रनाथ मंडल यांचे योगदान तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जोगेंद्रनाथ मंडल यांनी मंडल कमिशन स्थापन करून संपूर्ण या देशात एक वेगळी एक हे झालेलं आहे, जाती याच्यावरती गणना आणि हे सर्व मंडल कमिशनच्या याच्यातून निघालेले आहे. म्हणून आजचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे श्रीराम बनसोड यांचा. डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर स्मृती विशेषज्ञ, आज तो एक आज आम्ही लेख दिलेला आहे. सविता भीमराव आंबेडकरच्या स्मृती दिवस आहे त्याच्या निमित्तानं आज त्याच्याच खाली आज आम्ही अत्यंत महत्त्वाचा एक अग्रलेख टाकलेला आहे नागेश चौधरी यांचा, शाहू शिवाजी व बहुजनांचा आदर्श म्हणून एक आहे. अत्यंत जे आपले महापुरुष राहिलेले आहे त्यांच्याबद्दल केलेलं ते मोठा लेख आहे. आणि बहुजन सौरभमधले नागेश चौधरी अत्यंत सातत्यानं ते लिहित असतात आणि एक मोठे विचारवंत म्हणून नागपूर आणि विदर्भात त्यांची गणना आहे. आज पान 3 वरती बघूया, बुद्धाच्या देशात बुद्ध कुठे आहेत अशा पद्धतीने एक विनोद सदावर्ते यांचा हा लेख आहे. अत्यंत सुंदर आहे. अनेक लोक अनेक प्रश्न त्यांनी समाजासमोर निर्माण केलेले आहेत आणि ते त्या प्रश्नाचे खरं उत्तरं तुम्हा सर्व आम्हा लोकांना शोधायचे आहेत. अशा पद्धतीचा हा पान 3 वरचा लेख आहे. त्याच्याच खाली आज आम्ही अनिल वैद्य यांचा, जस्टिस अनिल वैद्य हे सातत्यानं लिहित असतात. धर्मांतरित बौद्ध आणि जातीय सर्वेक्षण त्यांचं मोठं काम आहे आणि त्याच्यावरती अनेक लोकांनी वेगवेगळं विश्लेषण केलेलं आहे त्याच्यामध्ये की आपण बौद्ध लिहावं की नवबौद्ध लिहावं की महार लिहावं अशा पद्धतीचे आहेत. याच्यावरती इतकं वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे कन्सेप्ट असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती भाष्य करत नाही, परंतु ज्या कोणा लोकांना जे काही असतील वाचण्यासारखं आहे आणि तुम्हाला लोकांना कळलं पाहिजे की एक्झॅक्टली आपण काय केलं पाहिजे. मी तुमच्याचवरती सोडतो. त्याच्याच खालचा भीमराव परघर मोल एक सुंदर लेख आहे. भारतीय संविधान प्रास्ताविका स्वरूप आणि उद्देश अशा पद्धतीचा एक लेख आहे. एक अत्यंत वाचनीय आहे, लोकांनी वाचायला पाहिजे. आज आम्ही या बुद्धाच्या क्लिपमध्ये एक वेगळी एक क्लिप आजच्या परिस्थितीला अवलंबून दाखवलेली आहे. ह्या क्लिपला आम्ही याच्यापूर्वी पण दाखवलेलं होतं, जेव्हा सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालेलं असते आणि पुन्हा त्यांनी आगमन त्यांच्या घरी होत असते आणि अशा ठिकाणी त्याच्यात त्याच्या झाल्या त्या आगमनाच्या नंतर एक मोठा त्याच्यात त्यांचे वडील त्यांना म्हणतात की बाबा तुम्ही काय याच्यातनं साध्य केलं आहे आणि आम्ही कसा राज्य चालवावं, त्याच्यावरची एक सुंदर क्लिप आहे. याच्या आधी पण पुन्हा आम्ही एकदा दाखवलेली होती, परंतु आजची ती प्रासंगिक असल्यामुळे ती अत्यंत मार्मिक अशी क्लिप आहे. सर्वांनी पाहावं. आणि मोह हा याचा सत्तेचा मोह आहे, हा कुठे ना कुठे थांबला पाहिजे, हे तुम्ही बघितलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि आज पुन्हा आज 29 तारखेला मी जो पेपर आहे त्याला आज आम्ही अशा पद्धतीने संपवलेला आहे असं बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम.